तसं पाहिलं तर पाण्याला expiry date नसते. स्वच्छ पाणी बरेच दिवस साठवून ठेवलं जाऊ शकतं. तरीही पाण्याच्या बाटलीवर expiry date का लिहिलेली असते असा प्रश्न पडतोच. तज्ज्ञांच्या मते पाणी कधीही एक्सपायर होत नाही. नळातून जे पाणी येतं ते तलाव किंवा धरणात साठवलेलं असतं. पण पाणी स्टोअर करण्यासाठी ज्या प्लास्टिकच्या बाटलीचा वापर केला जातो त्याची मात्र expiry date ही असतेच. यामुळेच पाण्याच्या बाटलीवर expiry date लिहिलेली असते. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बाटलीमध्ये बंद पाण्याची गुणवत्ता आणि सुरक्षेचा एक विशिष्ट कालावधी असतो. या तारखेनंतर हे पाणी आरोग्यासाठी योग्य नसतं. त्यामुळे जाणून घेऊयात की प्लास्टिकच्या बाटलीतलं पाणी पिण्याने शरीरावर कोणते परिणाम होतात. कॅन्सरसह अनेक आजारांचा धोका निर्माण होतो. प्लास्टिकमध्ये असलेले शिसं, कॅडमियम आणि पारा यांसारखी हानिकारक केमिकल्स शरीरात गेल्यावर कॅन्सर आणि अपंगत्व यांसारख्या गंभीर आजारांचा धोका निर्माण होतो. दुसरं म्हणजे प्रजनन समस्या निर्माण होऊ शकतात. प्लास्टिकच्या सततच्या वापरामुळे त्यामध्ये असलेल्या केमिकल्समुळे स्त्री पुरुषांच्या प्रजनन समस्याही उद्भवू शकतात. हानिकारक केमिकल्समुळे अंडाशयाशी संबंधित आजार, ब्रेस्ट कॅन्सर, आतड्यांचा कॅन्सर, प्रोस्टेट कॅन्सरचा धोका वाढतो. याशिवाय प्लास्टिकच्या बाटल्यांमधून पाणी प्यायल्याने पुरुषांमधील शुक्राणूंची संख्या देखील कमी होते. तिसरं म्हणजे तुमच्या रोगप्रतिकार शक्तीवर देखील परिणाम होतो. प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये ठेवलेलं पाणी प्यायल्याने गंभीर आजारांचा धोका तर वाढतोच, पण त्यासोबतच तुमच्या इम्युनिटी पॉवरवरही परिणाम होतो. प्लास्टिकमध्ये असलेले हानिकारक केमिकल्स पाण्याद्वारे शरीरात जातात, ज्याने रोगप्रतिकार शक्ती कमकुवत होते. त्यामुळेच निरोगी राहण्यासाठी प्लास्टिकच्या बॉटलचा वापर करणं टाळायला हवं. त्याऐवजी तुम्ही काचेच्या, तांब्याची बाटली किंवा स्टीलच्या बाटलीचा वापर करायला हवा.